मागील अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाशी एकनिष्ठ राहून प्रभागातील नागरिकांचे प्रश्न प्रभावीपणे सोडवणारे अल्तमश जरीवाला हे महानगरपालिका निवडणुकीच्या मैदानात उतरले. अल्तमश जरीवाला हे प्रभाग क्रमांक 12 मधून सर्वसाधारण पुरुष गटामध्ये क आणि ड मधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. दांडगा जनसंपर्क आणि मागील अनेक वर्षापासून करत असलेल्या समाजकार्यामुळे जरीवाला यांचा प्रभाग क्रमांक 12 मध्ये मोठा जनसंपर्क आहे. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी द्यावी अशी इच्छा अल्तमश जरीवाला यांची आहे. आज पक्ष कार्यालयात पार पडलेल्या इच्छुक उमेदवार मुलाखतीप्रसंगी जरीवाला यांनी पक्षश्रेष्ठींसमोर आपल्या कामाचा लेखाजोखा मांडला. या मुलाखतीदरम्यान जरीवाला यांच्यासोबत प्रभागातील नागरिक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अल्तमश जरीवाला, प्रभाग क्रमांक 12 सर्वसाधारण पुरुषमधून क आणि ड यामधून इच्छुक आहे. मी या भागातून एक उमेदवारी करण्याचा मी या आमच्या स्थानिक नागरिकांच्या वतीने सर्वांच्या संमतीने आम्ही या ठरवले आहे. आज मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्ष कार्यालय येथे उमेदवारी मागण्याकरिता आले होते. मला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस पक्ष माझा निष्ठावान म्हणून आणि एक माझा काम पाहून पक्ष मला उमेदवारी देतील एवढा मला विश्वास आहे.
अल्तमश जरीवाला तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.